कोणत्याही देशाच्या, राज्याच्या किंवा गावाच्या प्रगतीची पहिली खूण म्हणजे चांगले रस्ते. हीच गोष्ट लक्षात घेऊन बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते बांधणी आणि रस्त्यांची सुधारणा करण्याचं काम हाती घेतलंय. विभागानं आपल्या लातूर ग्रामीण मतदारसंघातही रस्ते आणि पुलांची चांगली कामं केली आहेत. गुंफावाडी, निवळी, ढाकणी, एकुरगा, सावरगाव, गंगापूर, वासनगाव रस्ता, मुरुड, अकोला, भोयरा, सावरगाव रस्ता, राज्यमार्ग 211 ते नायगाव, माटेफळ, शिराळा, गातेगाव, आखरवाई, भुईसमुद्रा, जेवळी ते प्रमुख जिल्हामार्ग 5 रस्ता इथे पुलाचं बांधकाम.
कधी नदीमध्ये जर पाणी आलं तर आम्हाला रात्र रात्र ह्या बाजूला बसून उभं राहावं लागत होतं. जेव्हा नदीतलं पाणी उतरल तेव्हाच आम्हाला आमचे घरचे येऊन घेऊन जात होते. एवढी कंडिशन वाईट होती. आता हा उड्डाणपूल झाल्यामुळं आमच्या गावचं आणि आमचा वेळ वाचलेला आहे.
गादवड, शिराळा, बोरगाव, निवळी रस्ता.
रस्त्याची एवढी बेकार आणि दयनीय अवस्था होती की आम्हाला जर शिराळ्यामधून जर मुरुडला जायचं असेल किंवा लातूरला जायचं असेल तर मोटरसायकलवर जाण्यापेक्षा पायी गेलेलं बरं वाटत होतं. एवढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे होते. परंतु हा रोड झाल्यापासून एवढी आमची सुविधा झालेली आहे, त्याच्यामुळं आमचं माल वाहतुकीचा प्रश्न मिटला.
यापैकी काही कामं पूर्ण झाली असून उर्वरित प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांच्या या कामांमुळे गंगापूर, वासनगाव, अंकोली, सावरगाव, ढाकणी निवळी, एकुरगा, गुंफावाडी, मुरुड अकोला, भोयरा, चिंचोली, जातेगाव, चिकुर्डा, सामनगाव, साखरा, सारसा, गादवड, शिराळा आणि बोरगाव या गावातल्या लोकांना लाभ होणार आहे. दोन गावांना जोडणाऱ्या पुलांमुळे आता त्यांना दुसऱ्या गावात बाजारात जाण्यासाठी लागणारा वेळ वाचणार आहे. चांगल्या रस्त्यांमुळे अपघाताचं प्रमाणही कमी होणार आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत.